दमदाटीची भाषा मी सांगतो की हे माझा अपोनंट माणूस आहे लोकांना तर सोळा त्याने आता पत्रकारांना पण दमकी देण्यास सुरुवात केलेली आहे राम विचारचे संपादक विजय सकलेचा जगमित्रचे संपादक होते तर आपण त्यांना विचारू शकतात की त्यांना डायरेक्ट म्हणतात केस नंतर तुला बघितलं असं असंख्य लोकांना गुंडागर्दी करणे दादागिरी करणे लोकांना धावून देणे एखादा कार्यकर्ता माझ्यासोबत सोशल मीडियावर व्हायरल झाला की मला त्याला जायचं त्याला उचलून आणायचं त्याला दमदाटी द्यायचं परवा एक ऑटो मध्ये प्रचार करताना काही असेल लोक विचारे त्या ऑटो रिक्षावर मला मतदान करा ट्रान्स करतो करत दमदा दिली नेहरू रोडला पण एक व्यापारीला पण दमदाटी दिली त्या व्यापारी विचारे व्यापार त्यांचं नाव देऊ नाही आणि काल रात्रीपासून या शिंदेगडचे कार्यकर्ता पोलिंग चिटच्या नावाने पोलिंग चिट सोबत दोन हजार पाच हजार रुपये प्रत्येक घरात दिलेले आणि मला उशीर माहिती पडल्यानं मी रात्री कलेक्टरला पण तक्रार केलं आता रिस्टर तक्रार करतो आज त्याने सोमनाथ जलगावमध्ये पैसे वाटप केलं अंकर देवाला आपला अंतरवालीमध्ये त्याने पैसे वाटप केले तर पैशाच्या जोरावर निवडी न्यायचं ते असं त्याच्या त्यांना वाटतं पण लोक त्याला त्याचा त्याला तेलो कोणत्याही पुरेसा प्रयत्न नाही म्हणून मी आजकाल इथे भाग बोललो अब्जल अदर, अफज साहेब काही कुठं बाहेर आहे मला आज सध्या मग उद्या भेटणार आहे आता हे तक्रार झाली मी एस पी पण तक्रार कर करतो पोलीस प्रशासनने असं हुंडा एलिमेंट जे आहे त्यांना त्यांच्यावर तुम्ही पायबंद करावे हे पण बोलणार आहे आणि आता एक सुरू नवीन झाला की आधार कार्ड जमा करू लागले वोटिंग कार्ड जमा करू लागले आणि पैसे देऊन मतदान करायला भाग पडणार किंवा मुस्लिम समाज किंवा दलित समाज किंवा ख्रिश्चन समाजाचे लोक मतदारांना कोणत्या प्रकारचे त्यांना येऊ देणार नाही येऊ द्यायचे नाही असंही प्रयत्न चालू आहे ठीक आहे आम्ही आमच्या लेवल करणार आहे पण आम्ही इलेक्शन कमिशनरना पूर्ण डिटेल भरणार माझी जालन्याचे श्री एवढंच बोलायचं आहे की हे लोक काही नसताना एवढं गुंडागर्दी दादागिरी आणि बोगस काम करू लागले ते तर येत नाही पण चुकून जर आले तर तुमची अवस्था काय होणार आता हे लोक यांना बिहार दि करायचा प्रयत्न चालू आहे जर या लोकांना बिहार करायचं तर उद्या तुमच्या मुलांचा राहतांचं काय भविष्य राहणार योग्य निर्णय घ्या अशा गुन्हेगार लोकांना खैमुक्त करा मी एकच म्हणतो सेट आहे तो सेफ आहे